हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि मुंबईमध्ये पोहोचली आणि मुंबईमध्ये पोहोचून मला बराच टाईम झाला, बराच टाईम झाला म्हणजे टाईम झाला. तर घरी आल्याबरोबर पहिलं पूजेचं सामान वगैरे तर होतं सगळं, म्हणजे फुलं वगैरे मी पुण्यातूनच घेऊन आली होती आणि फळं तेवढी नव्हती, तर इथं आता फळं वगैरे घेतली आणि पूजा केली पहिल्याच सगळं आल्यावर घरात, कारण आज गुरुवार आहे, तिसरा गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला, तर पुढचा गुरुवार शेवटचा गुरुवार आहे. तर मग अगोदर सगळ्यात पहिलं आले, हातपाय वगैरे धुतले आणि पूजा वगैरे करून घेतली. तर पूजा करायला बराच टाईम लागला, कारण झालं असं की गेल्या गुरुवारी पण मी पूजा केली नव्हती, तर मग तो तांब्या वगैरे सामान वगैरे थोडंसं घासलं आणि पटकन पूजा केली. फक्त दिवा तेवढा म्हटलं की आता उशीर होते, अगोदर राहू दे आता दिवा, पुढच्या वेळेस तर आहे शेवटचा गुरुवार, मग सगळं व्यवस्थित करते पुढच्या गुरुवारी. तर चांगली तर झाली पूजा, असं चांगलीच झाली म्हणा. तर मुलं तर एवढे खुश झाले मी आल्यावर का नाही, होय उठके आले उठकी बाबा, हे बघा मुलं तर खुश झाले. आणि आरोही आत्ताच झोपली बघा, इकडे बघा, हे बघा आत्ताच झोपले, दोन पाच ते दहा मिनटं झाले झोपून तिला. तर मी कथ कथा वाचत होती तेव्हाच ती झोपली आणि आता उठली पण.
अरे मोबाईल घे माझा.
तर जेवायचं आता, तर जेवण त्यांनी बाहेरूनच आणले, कारण मला यायला उशीर झाला होता. परत गुरुवारची पूजा पण करायची होती आणि मी त्यांना फोन करून सांगितलं होतं की पूजा करायला उशीर तर लागणारच, कारण सगळंच आवरायचं होतं आल्या आल्यापासून नंतर परत सगळंच आवरायचं होतं, त्याच्यामुळं ते उशीर लागल्यामुळे मग त्यांनी चपाती भाजी वरण भात आणले वाटतं.
अरे बेटा,
चपाती भाजीच आणली आहे ना?
सगळं आणलंय,
हां, ते सगळंच आणलं त्यांनी.
चायनीज पण आणलंय.
ते बोलत होते की चायनीज आणतो म्हणून, पण मी आता म्हणजे एक फळ वगैरे खाऊन झोपणार होती, पण त्यांनी आणली चपाती भाजी. कारण आता तिथून पण मी पिंकीच्या इकडून पण सगळं करून आली, तिथून पण सकाळी स्वयंपाक वगैरे केला, परत भांडे सगळं, कारण तिला काही करायचंच नव्हतं, त्याच्यामुळे आजारी होती ना. आणि एक दिवस म्हटलं की चला आपण आहे तोपर्यंत आराम देऊया, नंतर तर तिलाच करायचं, म्हणून तिथून पण सगळं करून वगैरे आले. आणि चला आता जेवायला वगैरे घेते, काय काय आणलं ते तुम्हाला पण दाखवते.
बेटा, हातरून टाक लवकर.
तर चपाती भाजी वगैरे आणली, हातरून टाकायचं अजून, ते हातरून टाक बोलतायत. आता स्वयंपाक तर बाहेरून आणला, त्याच्यामुळे स्वयंपाकाचं टेन्शन माझं मिटलेलं आहे. तर चला गुरुवारची पूजा दाखवते तुम्हाला कशी केली आहे ती, साधीच केली आहे. आणि दिवा वगैरे म्हटलं आता पुढच्या वेळेसच घासून वगैरे घेते, दिवाच तेवढा राहिला, बाकी तांब्या वगैरे सगळं घासलं आहे. तर हे बघा आल्यापासून मी पूजा केली आणि ही पूजा करायला मला एक तास लागला पूर्ण, कारण मग कथा वगैरे वाचली त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला. हे कसे झाले नक्की सांगा है ना. हे तर मी गेल्या वर्षी मुखवटा आणला होता, तर ह्या वर्षी तीन वर्ष वापरायचं असतो ना, तिसऱ्या वर्षी मग विसर्जन करायचं, तर हे पुढच्या वर्षी मी विसर्जन करणार, ह्या वर्षी नाही. तर बघितलं पूजा वगैरे, तर आता आरोहीला उठवते जेवायला. ए आरू, आरू उठ, चल जेवायला चला. हां.
ठेव इथे.
हे बघ, आरोही पण उठली आता. तर आता चला जेवण करूया. ह्याला उचलून घेतलंय.
ग्लास घेतो तिथले.
काय काय आणले बघूया त्यांनी. सर भांडे वगैरे पण धुवून झाले किचनचे आणि किचन पण क्लीन करून घेतलं. तर आता आता तर स्वयंपाक त्यांनी आणला होता, तर भाजी वगैरे त्यांनी आणलेली खूप टेस्टी होती. चपाती पण होती आणि वरण भात पण होता. तर चार आयटम आणले होते, पोट भरून जेवले, उपवास सोडला. आणि मला खरंच खूप टेन्शन आलं होतं की मी पूजा पूजा करायची, मी लवकर पोहोचेल की नाही मुंबईमध्ये म्हणून. पण मी खरंच लवकर पोहोचले आणि पूजा पण झाली, सगळं झालं माझं. तर दुपारी तुम्हाला माहिती आहे, दुपारी ड्रेस आला ऑनलाईन मागवलेला. तर झालं असं, काय झालं सांगू, तर दुपारी माझा एक ड्रेस आला आहे ऑनलाईन. तर ते त्यांना माहीत नाही आहे, ते नव्हते तेव्हाच आला. आणि घरी कोण होतं, हां घरी मुलं होते. तर मी त्या डिलिव्हरी बॉयजवाला होता ना, तर त्याला मी सांगितलं की बाजूच्या काकींकडे दे म्हणून. तर त्यांच्याकडे ड्रेस दिला त्याला आणि मी ऑनलाईन पे केलं. हां मुलं किल्ल्यावर गेले होते, कोणीच नव्हतं घरी. तर ड्रेस आलेला आहे, म्हणजे तो मी डेली यूजसाठी मागवला आहे, कारण छान वाटतात गाऊन वगैरे घालण्यापेक्षा असे ड्रेस वगैरे छान वाटतात त्याच्यामुळे. तर चला मी तुम्हाला दाखवते तो ड्रेस कसा आला तो. मी पण बघितला नाही आहे तो. मीशोवरचा जो पेपर होता तो त्या मुलांनी काय केलं, फाडला आणि टाकून दिला. तर हे बघा हा, हे बघा हा आहे तो ड्रेस. तर बघूया चला कसा आहे. हे मी रोज वापरायला घेतले कारण छान वाटतात असे ड्रेस पण कधी कधी घालायला. ते झोपलो तो बोलतो कधी कपडे मागवतेस, भीती वाटते रे ते. मी नसतानाच आला हा ड्रेस पण. हा आहे टॉप, हे बघा हा तर टॉप एवढा आहे इथपर्यंत असा टॉप आहे आणि खाली ही पॅन्ट आहे. खाली हे बघा ही पॅन्ट आहे एवढी. ही पॅन्ट आणि टॉप एवढा म्हणजे घातल्यावर तर खूप छान दिसेल, कारण हा ह्याला खिसा पण आहे. मग तर काय भारीच. हे बघा खिसा पण आहे. अरे वा, एकच आहे की दोन आहे? नाही, खिसा एकच आहे. खिसा असलेल्या पॅन्टी मला खूप आवडतात. अरे कुठे गेला? हा हे बघा मस्त खिसा आहे. आणि ड्रेसचा हा कपडा पण एवढा छान आहे ना, खूप छान आहे कपडा. असा धुतल्यावर भरून येईल म्हणा, पण छान आहे कपडा वगैरे. उद्या घालणार आहे, उद्या उद्या घालून बघते कसा वाटतं तो. उद्या उठले आंघोळ वगैरे झाले ना की मग हा ड्रेस घालणार आहे मी. बघूया कसा आहे तो. कसं वाटलं मग ऑनलाईन मागवलेला ड्रेस, आणि तो पण मी नसताना आलाय आज.
मला असं वाटलं की उद्या येणार तो म्हणून, म्हणून मी आपलं निवांत होती पिंकीकडे गेल्यावर पुण्याला, कारण मला माहीत होतं ते उद्याची तारीख आहे, उद्या येणार तो ड्रेस म्हणून. तो आजच आला आणि बापरे म्हटलं, मग त्याला ऑनलाईन पैसे पाठवले, त्या काकींकडे ड्रेस ठेवून घेतला. आणि हा ड्रेस तुम्हाला कसा वाटला सांगा. कलर सेम आहे हा, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये कलर दिसायला तसाच आहे, सेम टू सेम कलर आहे. कलरमध्ये कसलाही फरक नाही आहे किंवा कपड्यामध्ये कपडा पण खूप छान आहे, त्याच्यामुळे मला तर आवडला. मला पण आवडलं असेल, आवडलं असेल तर कमेंट करा, ठीक आहे. तर आता काम वगैरे सगळे झालं, जेवण पण झालं, भूक लागली होती बाबा, जेवली, डोळ्यात काहीतरी गेलं, झोप पण लागली आता. त्याच्यामुळे मी काय करते आता झोपते. मुलं झोपलेत तन्मय आरोही, पण मला चेंज वगैरे करायचं आहे आणि मग झोपायचं आहे, कारण जीन्स आणि टी शर्टवर तर मी झोपू नाही शकत, मला गाऊन घालायचं आहे. त्याच्यानंतर मी झोपते. आणि सगळे झोपलेत, फक्त तनिष्का जागी आहे माझ्यासोबत, तर ती पण झोपेल आता. आणि तोंड वगैरे धुवून घेते, तोंड वगैरे धुवून घेते. चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग व्हिडिओमध्ये. आणि हा छोटासा ब्लॉग होता आजचा, कारण टाईमच नाही भेटला मला, पुण्याहून आली, पटपट पटपट आवरून घेतलं त्याच्यामुळे. चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye bye.